नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जोडाक्षरयुक्त शब्दांचे वाचन अभ्यासणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. अप्सरा, शब्द,
अप्सरा, शब्द,
शब्दांत,
शब्दांत,
शाब्दिक, शताब्दी,
शाब्दिक, शताब्दी,
अब्दुल, निश्चय,
अब्दुल, निश्चय, निश्चल,
निश्चल, पश्चात,
पश्चात,
पश्चिम,
पश्चिम,
प्रायचित्त,
प्रायश्चित्त,
प्रश्न,
प्रश्न,
प्रश्नोत्तर,
प्रश्नोत्तर,
जन्म,
जन्म,
चिन्मय,
चिन्मय,
तन्मय, जन्मदात्री,
तन्मय, जन्मदात्री,
सन्मान,
सन्मान,
सन्मानित,
सन्मानित,
अल्प,
अल्प,
शिल्पकला,
शिल्पकला,
स्वल्पविराम,
स्वल्पविराम,
कल्पना,
कल्पना,
अत्यल्प, विकल्प,
अत्यल्प, विकल्प,
संकल्प, प्रकल्प, अल्पजीवी, काल्पनिक,
संकल्प, प्रकल्प, अल्पजीवी, काल्पनिक,
अल्पायू,
अल्पायु,
कल्पित, शिल्पाताई,
कल्पित, शिल्पाताई, ज्वर,
ज्वर, ज्वलन,
ज्वलन,
ज्वलंत, ज्वालामुखी,
ज्वलंत, ज्वालामुखी, ज्वारी,
ज्वारी, रुग्णसेवा,
रुग्णसेवा,
रुग्णालय,
रुग्णालय,
रुग्णवाहिका,
रुग्णवाहिका, अश्लेषा, श्लोक,
आश्लेषा, श्लोक, विश्लेषण, संश्लेषण,
विश्लेषण, संश्लेषण,
कक्ष,
कक्ष,
दक्ष,
दक्ष,
पक्ष, नक्ष,
पक्ष, नक्ष,
भक्ष, लक्ष,
भक्ष, लक्ष,
वक्ष,
वक्ष,
क्षण, क्षय, क्षीर,
क्षण, क्षय, क्षीर,
रक्षा,
रक्षा,
क्षार, क्षमा,
क्षार, क्षमा,
भिक्षा, रिक्षा,
भिक्षा, रिक्षा,
शिक्षा, दीक्षा, नक्षी, पक्षी, साक्षी,
शिक्षा, दीक्षा, नक्षी, पक्षी, साक्षी,
क्षुधा, नक्षी, पक्षी, साक्षी, क्षुधा,
नक्षी, पक्षी, साक्षी, क्षुधा, वृक्ष,
वृक्ष, वृक्ष,
वृक्ष,
चक्षु,
चक्षु,
क्षेम, मोक्ष,
क्षेम, मोक्ष,
क्षोभ,
क्षोभ,
क्षोमी,
क्षोमी,
सूक्ष्म, नक्षत्र.
सूक्ष्म, नक्षत्र.
अक्षय,
अक्षय,
अक्षर,
अक्षर,
साक्षर,
साक्षर,
औक्षण, भक्षण,
औक्षण, भक्षण,
रक्षक,
रक्षक, रक्षण,
रक्षण, लक्षण,
लक्षण,
समक्ष,
समक्ष,
क्षणभर,
क्षणभर, अक्षदा,
अक्षदा, अक्षरा,
अक्षरा,
आकांक्षा, कटाक्ष,
आकांक्षा, कटाक्ष, राक्षस,
राक्षस, दक्षता, क्षमता,
दक्षता, क्षमता,
चाणाक्ष,
चाणाक्ष,
आरक्षण,
आरक्षण,
शिक्षक, शिक्षिका,
शिक्षक, शिक्षिका,
क्षणिक,
क्षणिक,
शिक्षित,
शिक्षित,
दक्षिणा,
दक्षिणा,
पाक्षिक,
पाक्षिक,
क्षितिज,
क्षितिज,
मीनाक्षी, बक्षीस, अपेक्षा, प्रत्यक्ष.
मीनाक्षी, बक्षीस, अपेक्षा, प्रत्यक्ष.
दररोज येणारे दैनिक, सात दिवसांनी येणारे
दररोज येणारे दैनिक, सात दिवसांनी येणारे साप्ताहिक,
साप्ताहिक, पंधरा दिवसांनी येणारे
पंधरा दिवसांनी येणारे पाक्षिक,
पाक्षिक, तीस दिवस किंवा एक महिन्याने येणारे
तीस दिवस
तीस दिवस किंवा एक महिन्याने येणारे
तीस दिवस किंवा एक महिन्याने येणारे मासिक,
मासिक, तीन महिन्यांनी येणारे
तीन महिन्यांनी येणारे त्रैमासिक,
त्रैमासिक आणि एक वर्षाने येणारे
एक वर्षाने येणारे वार्षिक.
वार्षिक. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.